माझ्या चॅनलच्या सर्व दर्शकांना नमस्कार. महाराष्ट्रात पावसाचा अंदाज वर्तवलेलाच गेला होता. त्या अनुषंगाने बुलढाणा जिल्ह्यातल्या खामगाव तालुक्यातल्या ganeshpur जवळच्या शिराळा परिसरात झालेले ही गारपीटची दृश्य आपण बघू शकता. सध्या ही गारपीट सुरूच आहे. अर्ध्या तासापासून पाऊस आणि गारपीट या गावाला सुरू झालेली आहे आणि ह्या पिकांची हालत आपण बघू शकता की पिकांची परिस्थिती आता ही कशी झाली आपल्याला दिसत आहे काही दृश्ये. आणि समोरच आपल्याला आता काही गारपीट होतानाची दृश्यसुद्धा आहेत, चित्रफीत आहे समोर. पिकांचे असे नुकसान झालेले आपल्याला दिसते आहे. तर खामगाव चिखली रोडवरील ganeshpur गावाजवळून आतमध्ये शिराळा रस्ता जातो, त्या परिसरात ही गारपीट झालेली आहे आणि सूत्रांकडनं हे फोटो आणि चित्रफीत प्राप्त झालेली आहे. आपण बघू शकता, हे बघा, ही बोरा एवढी गार दिसते आहे. काही ठिकाणी यापेक्षा मोठीही असावी. आणि असं या गारपिटीमुळे नुकसान झालेलं आहे. खामगाव परिसर आणि या भागामध्ये सुद्धा आता आभाळ भरून आलेला आहे आणि ढगांचा गडगडाट होतो आहे. नागरिकांनी काळजी घ्यावी.
मिल गए किसकी.
तर अशी ही गारपीट शिराळा परिसरामध्ये झाली. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, ही माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा आणि चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.
गारे.